हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज संचितच्या स्कूलमध्ये होता सोसायटी हेल्पर्स डे होता.
राहा तर.
त्यामुळे संचितला बनवलं होतं आमच्या सोल्जर आणि सोल्जरवर एक 3-4, 4-5 ओळी स्पीच पण दिलं होतं. तर 3-4 दिवसापूर्वी सांगितलं होतं, स्पीच वगैरे पण टीचरनेच दिलं होतं. मग त्याची तयारी मी करून घेतली. संचितचं स्पीच आहे तर छान पाठ झालं होतं. त्याचा मिनी ब्लॉग आहे तर मी टाकलाच होता, तुम्ही बघू शकता. नंतर मग आता संचितला स्कूलमध्ये दिलं होतं, मी मटकी दिली होती आणि चपाती. पण संचितने काय स्कूलमध्ये टाईम कमी होतं आणि कार्यक्रम होता, त्यामुळे त्यांनी हे पण दिलं होतं, म्हणजे असं काय तर खाऊ पण दिलं होतं. त्यामुळे संचितने टिफिन काय खाल्ला नव्हता. म्हणजे संचितनेच काय, सगळ्याच मुलांनी टिफिन खाल्ला नव्हता, तसेच घरी आले होते. मग मी संचितला नंतर मग आता माझी चालू होती दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. तर दुपारच्या स्वयंपाकामध्ये बनवायचं होतं मला पालकचा गरगट्टा करायचा होता. त्यामुळं आता भाकरी करायच्या अगोदर म्हणलं पालकची तयारी करावी. तर पालकला स्वच्छ धुवून घेतलं, एक टोमॅटो, नंतर थोडीशी मुगाची डाळ घालायची, शेंगदाणे पण घालत असते मी आणि त्याच्यामध्येच मिरची पण घालणार आहे. आणि सगळं एकत्र करून आता पालक एका साईडला कमी गॅसवर शिजायला ठेवायचा. म्हणजे कसं भाकरी वगैरे होतात तोपर्यंत पालक आहे तर छान कमी गॅसवर शिजतोय. पण इथं आहे मुगाची डाळ. मी कधी पण पालक करताना पालकमध्ये मुगाची डाळ आहे तर घालतच असते. 2-3 पाण्याने मुगाची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर मग ती डाळ त्याच्यामध्ये पालकमध्ये घालायची. आणि पालक ही डाळी आहेत ना, तर ह्या डाळींमध्ये खोबरं वगैरे असं काय काय ठेवायचं, म्हणजे डाळींना किडे वगैरे लागत नाहीत असं म्हणतेत बरं का. त्यामुळे आईने काय काय डाळींमध्ये खोबरं ठेवलं आणि खोबरं पण चांगलं राहते आणि राहतं आणि डाळीला किडे पण लागत नाहीत. नंतर आता आमची थोडीशी मिरची संपत आली होती, त्यामुळे मी चांगल्या चांगल्या मिरच्या बघून घेतल्या, स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आणि त्या आता पालकमध्येच मिक्स केल्या. माझ्याजवळ असं चॉपर आहे, तर त्या चॉपरने मी सगळ्या भाज्या आता चॉप करून घेत असते. त्यामुळे मी डायरेक्टच मिरची पण घातली. आता तवा धुवून घेतला. आता भाकरी करूया पटापट. मक्याच्या भाकरी करायच्या होत्या. संचितने काही टिफिन खाल्लाच नव्हता, तर त्यामुळं मला आता त्याच्यासाठी थालीपीठ पण बनवायचं होतं. त्यामुळं आता पहिल्या भाकरी करून घेणार, त्याच तव्यामध्ये नंतर त्याच परातीमध्ये नंतर थालीपीठची पण तयारी करून घेऊया. एका साईडला आता पाणी भाकरी करायसाठी घेतलं. नंतर मक्याच्या भाकरी पटकन होतच नाहीत, किती पण म्हणलं ना पटकन करूया तर होत नाहीत. मक्याच्या भाकरीला सगळ्यात महत्त्वाचं आणि मेन म्हणजे मळावं लागतं. जेवढं चांगलं मळाल ना तर तेवढ्या छान भाकरी होतात. पीठ नाही व्यवस्थित मळलं ना भाकरी अजिबातच चांगल्या होत नाहीत. त्यामुळं ते न विलाजाने का असेना पण पीठ घासून घासून एकदम चोळून चोळून मळावं लागतं. जेवढं मक्याचं पीठ छान मळेल ना तर तेवढ्या छान भाकरी होतात. माझ्या भाकरी आता झाल्या करून आणि हे थालीपीठाची तयारी होती माझी.
त्यामुळं माझं कसं पटापट स्वयंपाक करायचा असतं आणि तुम्ही का नाही पटपट स्वयंपाक करायचा असेल ना तर अशा पद्धतीनं करू शकता. काय करायचं, पहिला पालक किंवा काय पण भाजी करायची असेल तर भाजीला फोडणी द्यायची, नंतर लगेच भाकरी करून घ्यायची. मला थालीपीठ करायचं होतं, मक्याच्या भाकरी काय पटकन शेकत नाही, तोपर्यंत मी सगळी थालीपीठची तयारी करून घेतली. कोथिंबीर घेतली, नंतर कांद्याची साल वगैरे सगळी काढून घेतली आणि भाकरी पण शेकत होती. म्हणजे एका वेळेस एकच काम करत नव्हती, दोन दोन काम करत होती, दोन्हीकडे पण लक्ष होतं. तर इथं संचित आमचा पाय आपटत आपटत चालत गेला. नंतर मी चॉपिंग बोर्ड घेतलं, त्याच्यामध्ये आता कोथिंबीर बारीक अशी कट करायची. मक्याची भाकरी बघू शकता टमटमीत फुगले. आता ही दुसरी भाकरी हिला पण घालायची तव्यावर आणि शेकून घ्यायची. आणि लोखंडाच्या तव्यामध्येच कधी पण भाकरी करायच्या. लोखंडाच्या तव्यामध्ये भाकरी पटकन शेकतात, नाहीतर अल्युमिनियमचा तवा असेल ना तर त्याच्यावर तर मग विचारूच नका, अजूनच भाकरी शेकायला वेळ लागतो आणि चिटकून पण बसतात मक्याच्या भाकरी. मी काय केलं, चॉपिंग बोर्डवर न कापता डायरेक्ट परातीमध्येच कापायला घेतलं. कोथिंबीर कट करून घेतली, कांदा कट करून घेतला आणि आता हे जे सामान आहे तर ते सगळं ठेवायचं. भाकरीकडं पण माझं लक्ष आहे, भाकरी पण शेकते का बघत होते. तर पाणी लावलेली भाकरी मी आता पलटी मारली. पालक पण कमी गॅसवर झाकण लावून एका साईडला पालक पण कमी गॅसवर शिजतोयच, तोपर्यंत सगळी तयारी पण करून घेतली आपली. चॉपिंग बोर्ड पण ठेवला. आता इथं आहे ज्वारीचं पीठ. तर मी सिंपल असं थालीपीठ बनवते, ज्वारीचं पीठ, थोडंसं बेसन पीठ आणि थोडंसं गव्हाचं पीठ, हे असं मिक्स करून थालीपीठ करते. आणि कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घेतली. कोथिंबीरचं थालीपीठ म्हटलं तर काहीच हरकत नाही, कारण कोथिंबीर जास्त घेतली मी. तर आता मी सगळ्यात सुरुवातीला घेतलं ज्वारीचं पीठ. आता मीठ घ्यायचं, बेसन पीठ वगैरे सगळं एकत्र करायचं, तीळ घालायचे, ओवा घालायचा. इथं खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक याचं वाटण आहे, ते वाटण घालायचं. हे तीळ आता मी मिक्स केले. थालीपीठ करताना तीळ घालायचे, थोडेसे मसाले पण घालायचे, हळद घालायची, थोडासा चिकन मसाला, कोणता किचन किंग मसाला असेल, कोणता पण मसाला असेल ना तर तो मसाला घालायचा म्हणजे घालायचा. इथं आहे आता माझ्याजवळ ओवा, तर हे थोडासा ओवा पण घालायचा. ओवा नाही, मी थोडंसं तांबडं तिखट पण घातलं, म्हणलं संचित बघू खातोय का. तांबडं तिखट वगैरे पण घालायचं, थोडंसं तेल घालायचं आणि सगळं पीठ आहे तर मळून घ्यायचं पाणी घालून. थोडंसं तेल घातलं की कसं थालीपीठ थोडेसे सॉफ्ट खुसखुशीत असे होतात, त्यामुळे तेल पण घालायचं आणि पीठ असं मळून घ्यायचं. आता कपडा एक पाहिजे असतो, थालीपीठ करायचं म्हटल्यावर कपडा लागतो, त्यामुळे मी एक 2-3 रुमाल थालीपीठाला करूनच घेतलेत. आणि थोडंसं खूप जास्त पीठ घट्ट मळायचं नाही, थोडंसं पातळच असं मळून घ्यायचं पीठ. तर भाकरी करत करत थालीपीठाचं पीठ मळून झालं माझं. आता हा रुमाल आहे, रुमाल पण स्वच्छ धुवून घेतला आणि थोडंसं रुमालावर पाणी टाकायचं आणि दोनच थालीपीठ करायचे होते मला, त्यामुळे असं गोल गोल बॉल तयार करायचे आणि असे थापून घ्यायचे, पसरून घ्यायचं थालीपीठ. जास्त पातळ पण नाही करायचं आणि खूप जास्त काय म्हणतो पातळ म्हणजे काय म्हणतो असं जाड पण ठेवायचं नाही, जास्त पातळ पण करायचं नाही, मिडियम असं थालीपीठ थापून घ्यायचं. आणि थालीपीठ करताय ना तर पहिलं थालीपीठ मोडणारच, कारण मी ह्या तव्यामध्ये मी भाकरी केली होती, त्यामुळे मोडणार म्हणजे काय, मोडले थालीपीठ. तवा थोडासा सेट व्हायला लागतोय आणि जास्त तेल वगैरे टाकावं लागतं. आता मी तूप घातलं होतं आणि अगोदर भाकरी केली. आता भाकरी केली की तवा थोडासा खराब होतो, त्यामुळे मग माझं पहिलं थालीपीठ आहे तर मोडलंच होतं. दुसरं मात्र थालीपीठ एकदम छान झालं होतं. तूप लावलं होतं भरपूर, असं तूप लावायचं आणि लालसर असं थालीपीठ भाजून घ्यायचं. असं केलं की कसं स्वयंपाक पटपट पटपट होतो. आणि मग मी असं पण कट्ट्यावर राडा पसारा तेवढा पडतो आहे. आता हे सगळं आता आवरून पण घ्यायचं. ते कोथिंबीरचं मी ठेवलं असतं पटकन, पण आता ते कोथिंबीरचं ठेवायचं काय झालं, माझं जिथं माझं स्टँड असतं तिथंच फ्रीज आहे, त्यामुळं मग स्टँड तिथं ठेवलं की फ्रीज उघडायलाच येत नाही. त्यामुळे ते कोथिंबीरचं थोडंसं तिथं राहिलं, कोथिंबीरचं आणि मसाल्याचं ते पण ठेवूया आपण आता. त्यामुळे तिथल्या तिथं मी थोडंसं सरकवलं आणि आता हे जे काय घेतलं होतं साहित्य तर ते पण तिथल्या तिथं आपलं जिथून घेतलं होतं तिथं ठेवते. तेल संपत आलं होतं. आमच्यात रोज म्हणजे रोज चपात्या असतातच, त्यामुळे तेलासाठी सेपरेटच डब्बा आहे. त्यामुळे त्या डब्यामध्ये तेल संपत आलं होतं, ते तेल कमी केलं. थालीपीठ शेकतंय तोपर्यंत बघू शकता माझी किती गडबड चालली. जे काय भांडी वगैरे होते ती भांडी टबमध्ये घासायला ठेवली. हा सकाळी आम्ही उपमा केला होता नाश्त्याला, तर उपम्याचं थोडंसं आता उपमा म्हणलं की थोडंसं चिटकतंच आणि ते काय पटकन निघत नाही, त्यामुळे पाणी घालून थोड्या वेळ भिजत घातलं होतं. मग ते पण सगळं गाळून घेतलं. सकाळी चहा वगैरे असतो, चहाची भांडी वगैरे सगळे ठेवली. आता ही गाळणीमध्ये सगळा कचरा वगैरे भरून घेतला आणि थालीपीठकडं पण लक्ष आहे माझं. थालीपीठ करपून आपलं आता तुटलंय तुटलंय मोडलंय, त्यामुळं काय करायचं, पण झालं होतं छान. आणि मला माहितीच होतं पहिलं थालीपीठ मोडणार म्हणजे मोडणार, कारण खरकटा तवा होता, भाकरी केल्या होत्या, भाकरी केल्या की तवा थोडासा कडक होतो आणि मग त्याच्यावरचं तेल निघून जातं. त्यामुळे थालीपीठ कसं एकदम नाजूक असतं आणि नॉनस्टिकच्या पॅनमध्ये पण थालीपीठ कधी नाही करायचं. नॉनस्टिकच्या पॅनमध्ये पण करायचं नाही, ॲल्युमिनियमच्या तव्यामध्ये पण नाही करायचं, चपातीच्या तव्यामध्ये पण करायचं नाही, लोखंडाच्या तव्यामध्येच करायचं. पण लोखंडाचा तवा भाकरी वगैरे केलेला नसावा. पहिल्यांदाच तुम्ही लोखंडाचा तवा स्वच्छ तव्यावर करत असाल ना तर पहिलं पण थालीपीठ मोडत नाही. पण आता माझं भाकरी केलेला तवा असल्यामुळे पहिलं थालीपीठ माझं बघू शकता अगदी 4-5 तुकड्यामध्ये तुटले, पण दुसरं तुटणार नाही याची गॅरंटी मला होतेच, कारण तवा तूप तेल लावून छान असा सेट झाला होता. त्यामुळे आता तवा सगळा अजून एकदा घासून घेतला, अजून थोडंसं तेल घालायचं आणि जे आता आपलं दुसरं थालीपीठ आहे तर ते थालीपीठ टाकून घ्यायचं. बघता बघता कट्ट्यावरचा पसारा सगळा कमी होत आलेला आहे आणि आता माझं फक्त आणि फक्त राहिले म्हटलं पालकला फोडणी द्यायची राहिले. तर सगळं माझा कट्टा वगैरे आवरून झाला. संचितचा चालू होता खेळ आणि जवळपास आता एक संध्याकाळच्या नाही दुपारच्या संचित आला होता स्कूलमधून आणि संचितचं स्कूल थोडंसंच होतं. आज त्याच्या स्कूलमध्ये सोसायटी हेल्पर्स डे असल्यामुळं कार्यक्रम झाला की लगेचच त्यांना सुट्टी दिली होती. त्यामुळं मग माझा स्वयंपाक होतोय तोपर्यंत तो आला होता. मग आल्यावर मग मी त्याच्यासाठीच हे थालीपीठ केले. म्हणजे कसं आता लवकर पटकन हे थालीपीठ खायला आणि जेवताना आमच्यासोबत पालक खाल्ला तर खाल्ला. आता पालक पण शिजत आलेला आहे. आता गॅस बंद करूया पालकचा. आणि हे बघू शकता थालीपीठ हे माझं मोडलेलं नाही, छान छान थालीपीठ झाले. भरपूर असं तेल लावायचं. थालीपीठ करताना ना तेल नाही तर तूप भरपूर लावायचं, म्हणजे एकदम खमंग खुसखुशीत थालीपीठ लागतात.
आणि मी बेसन पीठ थोडंसं, नंतर गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि सांगितलंच मी तुम्हाला सगळं घेतलं होतं. ओवा भरपूर घालायचा, तीळ भरपूर घालायचा आणि मग छान लागतं असं पण थालीपीठ. फक्त ज्वारीचं पण करू शकता. मी कधी कधी पालकचं पण करते. आता नंतर कधी केलं तर तुम्हाला दाखवेन. आता इथं मी सगळा पालक आहे तर हा माझ्याजवळ चॉपर आहे, तर त्या चॉपरमध्ये पालक सगळा घेतला आहे आणि आता चॉपरमध्ये फिरवून घ्यायचा. आणि आता बघू शकता हे फिरते ना तो संचित लगे आवाज ऐकला की पळतच येतोय. हे मला माहितीच होतं, फिरवते तोपर्यंत आलाच आहे. मग मी लगे हसायला लागले होते. मग लगेच म्हणला मी फिरवतो मी फिरवतो. त्यामुळे मी असं दोन्ही हाताने पकडत होते आणि संचित चॉप करत होता. तर त्याला असं करायला आवडतं. नंतर पालक असा केलं की पटकन होतं. आणि ह्या चॉपरचा ना कांदा, टोमॅटो, कोबी हे जास्त बारीक न करता जास्त करून माझ्याकडून गरगट्ट्यासाठीच वापर होतो आहे आणि छान गरगट्टा होतो. आणि आता मी गॅसवर बंद केला आहे थालीपीठाचा. आता पालकला फोडणी देऊयात आपण. आणि फोडणीसाठी मी खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रक हे जे पेस्ट जे आता थालीपीठसाठी वापरली ना तर तीच पेस्ट आता ह्याच्यासाठी वापरते. सगळ्यात पहिलं जिरे टाकायचं आणि मी शेंगदाण्याचा कूट, शेंगदाणे पण मी पालकमध्ये घातले होते, त्यामुळे पालकमध्ये नंतर शेंगदाण्याचा कूट उगं थोडासा घालत असते. आणि नंतर हळद घालायची. नंतर मिरची पण ऑलरेडी मी त्या पालकसोबतच शिजवून घेतली होती, त्यामुळे नंतर एक्स्ट्रा अशी मिरची काही घेतली नव्हती मी. नंतर आपले पालकला पण पटकन फोडणी देऊन झाली. पालकमध्ये चुका असेल ना तर अजून छान आंबट असा पालक लागतो, पण चुका नव्हता, फक्त पालकच होता. आता जे चॉपरमध्ये होतं त्यात पाणी घातलं, झाकण लावलं आणि अजून मिक्स करून ते पण पाणी घातलं. कमी गॅसवर उकळी काढायची आणि आता मस्त असा आपला पालकचा सिंपल असा गरगट्टा आपला तयार होतोय. नंतर आता हे जे चॉपर वगैरे आहे तर ते मला घासून ठेवावं लागतं, कारण भांडेवाली बाईचा काही भरोसा नाही, तोडून फोडून ठेवायची. मीठ घातलं, शेंगदाण्याचा कूट घालते आणि आता कमी गॅसवर पालकला शिजू द्यायचा आपला. शिजू द्यायचा म्हणजे काय, पालक तर ऑलरेडी शिजलेलाच आहे, पण आता थोडीशी उकळी तर काढायला पाहिजेच की, त्यामुळे 5-1 मिनटं उकळी काढायची आपली झाकण लावून. आणि थालीपीठ आता संचितला मी गरमागरम चारून घेणार. एवढं सगळे करेपर्यंत मला आता आलं होतं जरा कंटाळा, त्यामुळे आता मी माझ्यासाठी मी चहाच तर करून चहा पित नाही, पण आज मला चहा थोडासा प्यावा असं वाटलं, त्यामुळे आता मी थोडासा चहा पण ठेवणार आहे. आता चॉपर वगैरे हे ते सगळं घासून घेतलं, परात पण घासून ठेवते. आता परात कसे संध्याकाळी भाकरी करायला लागते. आता मी तसं म्हणलं तर दुपारच्या भाकरी कमीच असतात, पण आज दुपारी भाकरी केलत्या, त्यामुळे आता संध्याकाळी पण भाकरी करायला लागते, त्यामुळे संध्याकाळी भाकरी करायला लागते, त्यामुळे परात धुवून घेतली. परत संध्याकाळी भाकरी केली की मग ती तशीच भांडीत असते घासायला. तर असं सगळं माझं झालेलं आहे. आता हे जे जे काय झालेलं आहे तर ते कट्टा वगैरे आवरून घ्यायचा, कट्टा पुसून घ्यायचा. आता चपात्या काय आज करायच्या नव्हत्या, त्यामुळे चपात्याचा तवा मी खाली ठेवला आणि आता गॅस आहे तर नीट स्वच्छ पुसून घ्यायचा. तर असं असतं माझं सकाळी संचितला स्कूलला सोडून आले की असं स्वयंपाकाचं रुटीन. आणि संचितच्या स्कूलला म्हणजे चपाती भाजी दिली काय एवढा नसतो काय करायचा स्वयंपाक, पण आज सुट्टी असल्यामुळं मग सकाळी काहीच केलं नव्हतं, उपमा नाश्त्याला केलं होता, त्यामुळं आता सगळा स्वयंपाक मला आता करावा लागला.
तर असं असतं, पटापट कामं करून घ्यायची. पटपट स्वयंपाक केला की मग काही निवांतच असतं. संचित चालू होतं खेळायचं आणि संचित आज स्कूलमध्ये गन घेऊन गेला होता, त्यामुळे गनची करामत करत बसला होता. तुम्हाला आता मी दाखवेनच, पण सगळ्यात पहिले आता कामं करून घेऊया. सगळा कट्टा वगैरे पुसून घ्यायचं, म्हणजे गॅस स्वयंपाक केला कट्टा पुसून घेतला की मग कसं निवांत होतं. हे दूध आहे, दूध गरम केलं होतं आणि अजून थंड झालं नव्हतं, त्यामुळे त्याला तसंच वर ठेवलं होतं मी. मग थोडंसं थंड झालं की मग फ्रीजमध्ये ठेवता येते. हे सगळं चॉपर वगैरे धुवून ठेवलेलं आहे, ते पण आता नंतर थोड्या वेळाने थोडंसं सुकलं की मग ते पण ठेवायचं साईडला कट्ट्यावरून. तर अशा रीतीने माझा कट्टा वगैरे सगळं पुसून झालेलं आहे. आता मला चहा वगैरे ठेवते, तर चला आता चहा ठेवूया. इथं ठेवलं आहे मला चहा. तर आज मला आळस आला आहे, त्यामुळे माझ्यासाठी चहा ठेवला आहे. इथं झाले थालीपीठ बनवून, भाकरी बनवून झाल्या आहेत आणि हे गॅस पण बंद केला आहे पालकचा. इथं काढून ठेवले आहेत काकडी, गाजर. जेवण करायच्या अगोदर फ्रीजमधून काढून ठेवत असते. इथं सकाळी उपमा केला नाश्त्याला, तर तो उपमा आहे आणि संचितचा आणि दादांचा चाललाय खेळ, तुम्हाला दाखवते.
आता माझं मी डोकं जरा चालू दे. असं हे लेवल नाही कसं होतंय जमिनीबरोबर. हा चिटकला होतं का गेला होत्या आरसा. आज जरा थोडं वर गेल्यामुळे पडला आरसा. मग ठेव दे. बघू ते बघू.
दादा मी आता
एकदा मला एकदा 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 संचित असं बसवायचं आणि असं जमिनीवर ठेवायचं. आ पडतंय जर ते.
आता मी कर.
तू तू आता कर, तू कर. कर.
आता बघा.
अरे खाली त्या मारल्या गेलं.
फुटतोय फुटतोय आरसा तसा केला. तिथं काहीतरी कपडा ठेवून कपड्यावरती आरसा ठेव.
ना.
खाली कापड ठेवला,
काय?
हे ओके रुमाल आहे ना, ह्या रुमाला आरसा ठेव म्हणजे पडत नाही.
रुमाल ठेव खाली,
ला.
ते तिथं हात पुसायचा रुमाल आहे की त्याच्यावर आरसा ठेव म्हणजे पडला तरी फुटत नाही.
रुमालावर.
फुटत नाही. असं खाली पसरत नाही.
घडी घालून ठेव, घडी घाल,
नाही असं
अजून एक घरी घाला, अजून
डबल घडी घाल त्याची,
नाही असं ठेवतो.
एक घरी घाल का?
अजून घडी घाल रे, पडणार नाही. हा, आणि आता ठेव त्याच्यावर.
असलं हे फायदाच आहे रे तुला. जर नेमबाज आले ना हो फोडा येईल मग. चल माग आरसा जरा उभा ठेव.
उभं ठेवलंय.
ठेवलं.
एवढं जवळ <laughs> लांबून जरा.